हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर मी सोनिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या छान खास अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही पाहताय आम्ही छान तयार होऊन निघालेलो आहोत. तर आम्ही पुण्याला निघालो आहे आपल्या सेकंड होमला आणि खूप एक्सायटेड आहोत, कारण का माहिती आहे, तिथे जाऊन आणि आज खूप माझी खास मैत्रीण भेटणार आहे मला पुण्याला. तुम्ही माझ्या एका स्वीडनच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल ती, तर तिला आज आम्ही भेटणार आहे मी आणि ती येणार आहे माझ्या घरी तिकडे पुण्याच्या. तर मग आज आम्ही चाललो आहे आणि कॉर्डिनेशन तसं आमचं दोघींचं झालेलंच आहे, कुठे कसं काय भेटणार आहोत ते सगळं आमचं झालं आहे डिसाईड. तर तिथे गेल्यावरती ती येईल माझ्या घरी आणि मग आम्ही थोडंसं टाईम स्पेंड करू, छान मजा करू. आणि दोन दिवस मी राहणार आहे, कारण कसं आहे, प्लॅन आम्ही असा केला की आज आम्ही निघालेलो आहोत आणि कारण माझ्या माझी फ्रेंड मला भेटायचं आणि अवधूतचा कदाचित ज जमलं तर अवधूतच्या पण फ्रेंड आहेत तिथे, तर त्यांना पण भेट जर पॉसिबल झालं तर आम्ही त्यांना पण भेटणार आहोत. मग जे काही आमचं फ्रेंड्सला भेटायचं ते आजचं होऊन जाईल आणि मग उद्या माझ्या मैत्रिणी येणार आहेत, ते सारं काही मी तुमच्यासोबत उद्या शेअर करेन. कोण येणार आहे, काय येणार आहे, कधी येणार आहे, हे सगळं काही मी उद्या शेअर करेन उद्याच्या व्लॉगमध्ये. तर पण प्रवासाला तर सुरुवात केलेली आहे आणि अटल सेतूवरून आपण निघालो आहे, म्हणजे थोडंसं ट्रॅफिक वगैरे मिळत नाही ना, म्हणजे नॉर्मल रोडने गेल्यावरती कसं थोडं बरंच ट्रॅफिक मिळतं, म्हणून मग अटल सेतूवरून निघालो आहे. पण सगळ्यात आधी आपण जाणार आहोत माझ्या खास मैत्रिणीच्या घरी, कारण म्हणजे ती कॉलेज फ्रेंड आहे. म्हणजे इलेवन ट्वेल्थला आम्ही क्लासेसमध्ये पण आम्ही सोबत होतो आणि कॉलेजमध्ये पण, आणि त्यानंतर मग माझं माझं फील्ड चेंज झालं, त्यामुळे मग मी दुसऱ्या कॉलेजला होते. पण जरी म्हणजे आम स्ट्रीम वेगळी असली तरीसुद्धा आम्ही अजूनही आम्ही एकत्र आहोत. म्हणजे इतकी खास माझी मैत्रीण आहे ती. तर मला तिला भेटायचं आहे, त्यासाठी आम्ही निघालो आहे. आणि मी जेव्हा जेव्हा भारतात येते तेव्हा मी तिला भेटतेच भेटते, कोणी भेटलं नाही तरी चालेल, पण मी तिच्याकडे नक्कीच जाते. तर चला तर मग आता आपण तिच्याकडे जाऊ आणि मी तुम्हाला देखील ओळख करून देणार आहे माझ्या मैत्रिणीची. तर चला मग आता तिच्याकडे जाऊन आपण थोडा वेळ बसणार आणि मग तिथून मग आपण पुण्यासाठी निघू. तर इथे मायराला मास्क घालून बसवलं आहे, कारण काय होतं तिला थोडंसं गाडीत बसलं ना शिंका वगैरे सुरू होते, म्हणून तिला मी मास्क घालून बसवलंय. हो ना मायरा? <laughs> आणि इथे अवधूत आहे. अवधूत.
मिठाई फक्त मिळाली आपल्याला. तर आता आपण पुढे बघूया दुसरं अजून काय मिळतंय. फाईव्ह नंबर ही दिस.
बघणार
आपण आलेलो आहोत विद्याकडे. बघूया विद्या.
ही आहे का?
हाय hi
Hi Sonia. Welcome. Hi Myra. Hi Myra.
Say hi.
विद्याचा बाबू, विद्याचा दुस दोन नंबरचा बाबू. एक पहिली मुलगी आहे विद्याची, पण ती आता बघूया आपण. चला आता आपण आतमध्ये येऊया.
रडतोय, नको नको माऊकडे नको.
माऊ नको, माऊ. फायनली मी माझ्या मैत्रिणीच्या घरी आलेली आहे. जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं की तर हीच ती विद्या नाव आहे तिचं.
Hi.
आणि ह्या विद्याचा छोटूसा बाबू. हाय चिकू, हाय. <laughs> त्याला मी नवीन दिसते तर तो माझ्याकडेच बघतोय, ही कोण आली आहे, कुठून आली आहे, हो ना. <laughs> तर विद्या माझी ना खूप खास मैत्रीण आहे. म्हणजे आम्ही कॉलेज, मी जसं की म्हटलं इलेवन ट्वेल्थपासून आम्ही एकत्र आहोत, पण अजूनही आम्ही तेवढ्याच टचमध्ये आहोत. म्हणजे कसं होतं ना, माझा बड्डे असेल ना, पहिला कॉल मला विद्याचा असायचा. हो ना विद्या?
हो, रात्री बारा वाजता असायचं.
<laughs> रात्री बारा वाजता विद्याचा मला कॉल असायचा. म्हणजे अशा आणि खूप आमच्या मेमरीज आहेत, कारण आम्ही खूप मजा केली आहे. म्हणजे मी तिच्याकडे राहायला जायची, ती माझ्याकडे राहायला यायची, अशा आमच्या खूप गप्पा असायच्या. आम्ही रात्र रात्रभर फक्त नुसतं गप्पा मारायचो ना विद्या, <laughs> आणि खूप मजा केली आम्ही. तर चला तर आता विद्याची मोठी मुलगी शाळेला गेली आहे, त्यामुळे ती नाही आहे. आणि विद्याचे हजबंड आहे, पण ते आम्हाला खाली आलेले पिक पिकअप करायला, पण ते थोडं कामानिमित्त बाहेर गेले, ते येतीलच, त्यांचं पण मी ओळख करून देईनच. पण तोवर आता आपण जेवूया वगैरे, कारण खूप लेट झाला आहे आणि इथून आपल्याला पुन्हा पुण्याला पण जायचं आहे. तर चला. मायरा आहे. हाय मायरा, काय करते, काय करते? <laughs> इथे सोजस आहे माझ्यासोबत. हो ना सोजस? सोजस आत्ताच एक वर्षाचा झाला आहे, म्हणजे मला वाटतं एक महिना झाला असेल तो, त्याला एक वर्ष पूर्ण झाले आणि खूप गोड आहे, खूप गोड आहे. हो ना? मावशी आवडली ना सोजसला? मावशी आवडली. <laughs> आज सोजसचं बोरनान आहे, हो ना? हो हो. <laughs>
बोलतोय सगळं.
<laughs> तर आता विद्याकडे आलोत आणि छान गप्पा मारल्या. म्हणजे एवढा वेळ नाही मिळाला मला गप्पा मारायला, पण येऊन तिला भेटून खूप आनंद झाला, कारण पुन्हा आधीचे दिवस आम्ही जी मजा केलेली ते सगळे रिक्रिएट झाले, तर छान वाटलं. पण असं तसं आम्ही स्वीडनला जरी मी असले ना तरी आमचं कॉलिंग वगैरे आमचं सुरूच असतं, त्यामुळे इतकं काही वाटलं नाही मला. आम्ही असतो टचमध्ये. <laughs> तर आता मी इथून निघतीये, कारण जेवण वगैरे झालं आमचं सर्व. आता मी आता इथून पळते पुण्यासाठी. तर चला तर मग तुम्हाला कसं वाटलं सगळ्यांना मला भेटून?
मस्त वाटलं.
कोणाला काही वाटलं नाही?
आम्ही तर रोजच भेटतो, आम्हाला काय नाही वाटत.
<laughs> कोणाला काही वाटलं?
नाही, मला खूप मस्त वाटलं सोन्याला भेटून खूप दिवसांनी.
हो, कारण का माहिती आहे, मी विद्याला भेटतेच भेटते. म्हणजे मला कोणी आमच्या ग्रुपमध्ये भेटो ना भेटो, पण मी विद्याला भेटते, कारण आमचं तसं आहे, म्हणजे आमच्या दोघींची तितकी तशी बॉन्डिंग आहे की म्हणजे होतं ते. तर चला तर मग आता मी निघते आणि मग मी आता तुम्हाला वाटेत जाताना भेटते. चला मंडळी, आम्ही फायनली आपल्या पुण्याच्या घरामध्ये येऊन पोहोचलेलो आहोत. <laughs> मग कसं वाटतंय? मजा? मायराला अजून सर्दीच आहे, तिला थोडंसं गाडीत बसल्यानंतर थोडासा प्रॉब्लेम होता, त्यामुळे मग तिला सर्दी सुरू आहे. बरं ठीक आहे, पण घरी आलोत आणि फ्रेश नाही झालोत आम्ही, थोडासा रिलॅक्स केला, बसलो थोडा, कारण जसं की मी तुम्हाला म्हटलं पुण्याला माझी मैत्रीण आहे, तर ती आता येणार आहे मला भेटायला. तर ती आता थोड्या वेळात येईलच, कारण तिने मला साडेसातचा टाईम दिलेला, पण कारण मी सात वाजेपर्यंत पोहोचले, त्यामुळे मग ती साडेसातला येणार होती, तर ती अर्ध्या रस्त्यापर्यंत आली आहे, तर ती आता थोड्या वेळात येईल आणि ती खाऊ घेऊन येणार आहे. <laughs> तर पुण्याचा खाऊ घेऊन येणार आहे माझ्यासाठी.
खाऊ, पुण्याचं खाऊ.
तर मग चला तर मग आता मी ना छान फ्रेश, आम्ही फ्रेश होऊन घेतो आणि मग मी तुमच्याशी बोलते. कारण काय झालं ना, तिथून विद्याकडून आपल्याला निघता निघताच थोडासा लेट झाला आणि मग संध्याकाळचं जसं की पुण्यामध्ये खूप जास्त ट्रॅफिक असतं, तर तसंच आपल्याला ट्रॅफिक वगैरे भेटलं आणि मग इथे यायला थोडासा लेट झाला. तर ठीक आहे, आपण आता आज आम्ही मॅचिंग मॅचिंग आहोत.
आणि आम्ही आज मॅचिंग मॅचिंग झालो By chance.
हां, म्हणजे आम्ही अजिबात ठरवलं नव्हतं, पण माहिती नाही <laughs> आम्ही झालो. चला तर मग आता आपण फ्रेश होऊया आणि मग मी तुमच्याशी बोलते. तर फायनली माझी मैत्रीण आलेली आहे, तर तुम्हाला मी दाखवते इथे. हाय ज्योती, ही ज्योती आणि हे ज्योतीचं मिस्टर आणि हा त्यांचा मोठा मुलगा, आणि इथे चिमुकली उर्वी, आमची डान्सर आहे, डान्सर, हो डान्सर उर्वी.
डान्सर चिमुकली नाही, मोठी डान्सर.
तर ज्योतीने काय आणलंय? ज्योती काय घेऊन आली आहेस?
वडापाव, चहा.
<laughs> वडापाव चहा घेऊन आली आहे.
तर ॲक्च्युली इकडे कसं ना, म्हणजे काही अरेंजमेंट नाही आहे अजून, तर मग काही बनवू शकत नाही, काही करू शकत नाही. मग मी तिला आधीच सांगितलेलं येताना चहा आणि भजी वडापाव घेऊन ये, पण भजी काही तिला मिळाले नाही. मग ती वडापाव घेऊन आली आहे. मग आता आम्ही सगळे बसतोय आणि एन्जॉय करतोय. तर चला तर मग आता आम्ही हे खाऊन घेतो आधी.
बॉटल
हो का?
तिकडे जाऊन आपण नाही तिकडे तिकडे
स्टार्ट कर. इथे मायू पण वडापाव खाणार आता, हो ना मायू? आणि मग खेळणार ना तुम्ही दोघी, हो की नाही उर्वी? यम्मी. इथे उर्वी, मायरा आणि दादा तिघे खेळतात छान, हायड अँड सीक खेळतात.
करून दाखव चल.
Giraffe,
मायराला सांग
cat, tiger, cat, <laughs> rabbit, rab rabbit,
ती बोलली ना फ्रॉग फ्रॉग.
frog. अच्छा अच्छा, असं असतं. हां, ओके ओके. आम्ही डिनरसाठी निघालेलो आहोत आता. तर चला आता आपण, सगळ्यांना भूक लागली आहे, हो ना? तुम्हाला भूक लागली? हो. तर चला तर आपण आता डिनरला जाऊया आणि बघूया आता कुठल्या रेस्टॉरंटला जातोय वगैरे, काही काही कल्पना नाही आहे, पण आता जाऊन बघूया आपण. चला हो दी जाय.
ती मला म्हणते तू का विचारलं तिला, ती खात असेल म्हणून. मी म्हटलं हो ती मला मागितलं, आम्ही दोघी नाही का आपण पार्टीला गेलो त्या दिवशी गुरुवार होता, पण दोघींनी व्हेज खाल्लं म्हणून मला हरकत नाही.
हो, व्हेज खाल्लेलं.
तो बघितला लागला आणि त्याच्यातले सगळे राईड असे म्हणजे वेगळेच आहेत ते असे तिला हा
लास्टचा लास्टचा तर एक ह्याचा होता.
हा.
मम्मी, असं तो ह्याच्यात ना
हा, तुम्ही यायच्या पहिला गेलेला
रॅटचा
असं ते असं
म्हणजे बसली का?
हे आम्ही ना आता जेवायला निघालोय आणि आता ऑल हाय उर्वी बसली आहे. उर्वी मायरासोबत उर्वीला बसायचं होतं, मग उर्वी आणि मायरा दोघे छान बसलेत आणि तिचे मम्मी पप्पा सगळे त्यांच्या गाडीतून गेलेत पुढे. तर चला तर मग आता सगळ्यांना भूक लागली आहे, कारण वेळ पण झालाय, नऊ वाजून गेलेत. कारण आमचं गप्पा मारण्यामध्ये एवढा वेळ गेला. तर खूप छान वाटलं, कारण ज्योतीचं हो असं होतं की तिला मला भेटायचंच होतं, तर त्यामुळे मग आम्ही भेटलो फायनली. <laughs> आणि मा
तुला क्रॅब नाही आवडत? तुला काय आवडतं? चिकन की फिश?
मटन.
मटन लवर आहे तू.
अरे वा, मला पण मटण आवडतं. <laughs> माईला काय आवडतं?
क्रॅब.
माईला क्रॅब आणि उर्वीला मटण. हो ना उर्वी?
हा.
तुला दोन्ही दिसणार ना?
Yes, you can see.
घ्या तुम्ही दोघे जण. Don't touch that plate, okay Mayu?
खाण्यामध्ये.
आवडलं का? तिला पाहिजे असेल तर सांगा होत.
हो.
काय?
तर मंडळी, आजचा व्हिडिओ मी हा आता इथेच एंड करते. आज ना खूप मजा आली ॲक्च्युली. मी माझ्या मैत्रिणींना भेटले, माझ्या कॉलेज फ्रेंडला भेटले, पुन्हा स्वीडनमध्ये माझी मैत्रीण झाली तिला भेटले. स्वीडनमध्ये मैत्रीण जरी झाली असली ना तरीसुद्धा इथे येऊन म्हणजे भारतात येऊन पण आमचं बॉन्डिंग तसंच आहे. खूप छान वाटलं की म्हणजे असं आम्हाला जराही वाटलं नाही की म्हणजे आम्ही इतकं दूर आहोत वगैरे. आणि म्हणजे जसं आम्ही तिथे स्वीडनमध्ये करत होतो ना तशीच मजा आम्ही इथे दोघी भेटून सुद्धा आमची तसंच झालं. त्यामुळे कसं वाटतं ना की खूप छान वाटतं ॲक्च्युली. मला आजचा दिवस खूप छान गेला, खूप छान स्पेंड केला फ्रेंडसोबत मी.
आणि तर असा होता एकंदरीत आजचा दिवस. तर चला तर मी हा आजचा व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्कीच कॉमेंटद्वारे सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. तर चला पुन्हा भेटूया अशा छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन फ्रेंड्ससोबत. नवीन friends नाही पण उद्याच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला माझे दुसरे friends दिसणार आहेत. तर चला आता मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.
बाय.
मायरा पूर्ण झोपेला आली आहे, हो ना? हो. <laughs> चला बाय बाय.
कधी झोपली नाही तासभर.